पप्पांचा वाढदिवस होता म्हणून कुठेतरी फिरायला जायचा प्लॅन केला होता, पण जायचं कुठं, खूप लांबही जायचं नव्हतं आणि खूप जवळही जायचं नव्हतं, म्हणून आम्ही गेलो होतो मेहुणच्या मुक्ताबाईला. आमच्या इथून खूपच जवळ आहे. तशी मुक्ताबाई कोथळीची, मेहुणची वगैरे आहे. तर आम्ही शिरसाळाच्या मारुतीला सुद्धा गेलो होतो आणि खूप एन्जॉय केला होल डे. ही तिकडनं येता येता हिरा मारुतीला सुद्धा गेलो होतो आणि खूप छान वातावरण होतं. छान असं मंद मंद पाऊसही येत होता. अचानक मे महिन्यात पाऊस पडलेला आहे ह्यावेळेस, पण खूप छान वातावरण होतं. आणि तिकडनं येताना हिरा मारुतीला जेवण होतं, तर तिथूनच जेवण करून आलो होतो. तसं तर बाहेर जेवण करण्याचा प्लॅन केला होता, पण तिथे जेवण होतं, प्रसाद होता, मग प्रसादाला नाही नाही म्हणता आलं म्हणून आलेलो. शिरसाळाच्या मारुतीलाही गेले होतो. इथं मी पहिल्यांदाच आलेली शिरसाळाच्या मारुतीला. मम्मी पप्पा भरपूर वेळा येऊन गेलेले. याची कथा अशी आहे की या मारुतीच्या डोक्यावरती छतच नाही आहे. तुम्ही बघू शकता फोटोमध्ये की सगळीकडे वरती छत आहे, पण मारुतीच्या जिथे हनुमानाच्या डोक्यावरती छत नाही आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा जेव्हा या मारुतीच्या डोक्यावरती छत टाकण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा ते उडून गेले वगैरे, किंवा ते तेव्हा वारा उधाण येऊन ते निघून गेलेलं आहे, किंवा टाकण्याचा प्रयत्न केला तर इजासुद्धा झालेली आहे थोडीफार काही प्रमाणामध्ये. त्यामुळे या मारुतीच्या डोक्यावर छतच नाही आहे. त्याच्या मागे काय आहे मला नाही माहिती, पण तिथे छान अशा गायी वगैरे पण होत्या, खूप मस्त वाटलं.